नमस्कार मित्र हो, काळ्या सावल्या या माझ्या चॅनलवर परत एकदा तुमचे स्वागत आहे. चंदू एका प्रायव्हेट दवाखान्यात ॲम्ब्युलन्सवर ड्रायव्हर म्हणून कामाला होता. तसं बघितलं तर चंदूची कामाची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सहापर्यंतचीच होती. पण प्रायव्हेट दवाखान्यात कामाला असल्यामुळे घरी आल्यानंतरसुद्धा त्याला रात्री बेरात्री पेशंट आणणे नेणे आणि वेळ स प्रसंगी मृत्यूदेहसुद्धा ने आण करावी लागत असे. रोजच्याप्रमाणे आपल्या कामावरून चंदू घरी आला. जेवण वगैरे करून आरामात बसला होता. रात्री नऊ साडेनऊची वेळ असेल. तेवढ्यातच चंदूचा मोबाईल वाजला. दवाखान्यातून चंदूला बोलवणे आले होते. अर्जंट त्याला बोलवले होते. चंदू पटकन तयार होऊन दवाखान्यामध्ये पोचला. तेथे गेल्यावर चंदूला एक प्रेत नातलगासह त्याच्या गावी नेऊन सोडायचे होते. त्या प्रेताच्या गावी जायला अंदाजे चार पाच तास लागणार होते. नेणे आणणे करण्यामध्येच चंदूची पूर्ण रात्र जाणार होती. परंतु चंदूला या सर्व गोष्टीची सवय असल्यास तो जाण्यासाठी तयार झाला. शिवाय अशी कामे त्याला नेहमीच करावी लागायची, त्यामुळे त्याला प्रेताची भीती वाटत नसे. सर्व कामे उरकून त्या लोकांना निघायला अकरा वाजले. पाच सहा तासाचा रस्ता असून कच्चा रा रस्ता होता. जर डांबरी रस्ता असता तर परत लवकर येता आलं असतं, असा चंदू मनातल्या मनात विचार करू लागला. पण नाईलाज होता. कामासाठी व पोटासाठी हे सर्व करणं त्याला भाग पडलं. प्रेतासोबत तीन नातलग होते. एक जण समोर चंदूच्या बाजूला बसला आणि दोघे मागे प्रेतासोबत बसले. आता ते शहरातून बाहेर पडले. हळूहळू शहर आता बरेच मागे पडले. जवळजवळ त्यांनी अर्धा रस्ता पार केला असेल. आता रात्रीचा एक वाजला होता. चंदूला फार झोप लागत होती. त्यामुळे त्या सगळ्यांनी ठरवलं कुठेतरी थांबून चहा प्यावा आणि समोरच त्यांना एक चहाचं दुकान दिसलं. त्या सगळ्यांनी तिथे थांबून चहा घेतला आणि परत ते चौघेही ॲम्ब्युलन्सकडे गेले. समोर चंदू आणि चंदूच्या बाजूला बसलेला ते आतमध्ये बसले, परंतु मागचे दोघे बाहेरच थबकले.
त्यांना अचानक काय झालंय? ते प्रेताकडे बघतच राहिले. ते दोघेही फार घाबरले होते. त्यांची बोलायची हिंमतच होत नव्हती. त्या दोघांना बघून समोर बसलेल्या त्या व्यक्तीने विचारलंय, काय झालं? बसा की लवकर. यावर त्या दोघांपैकी एकजण म्हणाला, अरे त्या प्रेताच्या तोंडावरची चादर कोणीतरी ओढली आहे. त्यावर समोर बसलेल्याने म्हटले, हवेने उडाली असेल. ते दोघेही फार थरथर कापत होते. भीत भीत त्याने म्हटले, हो ते ठीक आहे, परंतु याचे डोळे कसं काय उघडे आहे? डोळे तर बंद होते. यावर समोर बसलेला व्यक्तीसुद्धा फार घाबरला, पण तसे न दाखवता मागे येऊन त्याने भीतभीतच प्रेताचे डोळे बंद केले आणि तोंडावर चादर टाकली व आपल्या जागी येऊन बसला. सर्वजण आपापल्या जागेवर बसले. चंदूने या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केले आणि स्वतःच्या मनातच ते हसले, काय भित्रे लोक आहेत, यांना यांचंच काही माहिती नाही. आता मागील दोघे प्रेतासोबत बसलेले झोपी गेले होते. समोरील व्यक्ती व चंदू जागीच होता. गाडी चालवता चालवता चंदूने आरशामध्ये बघितले. त्याला ते प्रेत बसलेले दिसले. त्याच्या तोंडावरील चादर तशीच होती. चंदू फार घाबरला. त्याने झटक्यात मागे वळून बघितले, पण तसं काही नव्हतं. प्रेत झोपलेलंच होतं. चंदूला वाटलं या लोकांच्या गोष्टी ऐकून त्याला भास झाला असेल. यावेळी जसा भास झाला तसा भास याआधी कधीही चंदूला झाला नव्हता. चंदूने गाडी थांबवून थोडं पाणी पिला आणि तोंडावर पाणी मारला आणि परत गाडी चालवू लागला. मागील ते दोघंजण आता गाढ झोपी गेले होते आणि अचानकच ते प्रेत उठून बसलं आणि त्या प्रेताने चादर त्या दोघांच्या अंगावर टाकली आणि त्याने समोर बसलेल्या दोघांच्या खांद्यावर एक एक हात ठेवला. चंदूच्या बाजूला जो बसून होता त्याच्या खांद्यावर एक हात आणि एक हात चंदूच्या खांद्यावर ठेवला. कोणी हात ठेवलाय म्हणून दोघांनी घाबरून अचानक मागे बघितले तर ते प्रेत डोळे उघडून त्यांच्याकडेच एकटक बघत होतं. हे बघून समोरचे ते दोघे पण ओरडतच गाडीतून बाहेर पळाले आणि त्यांच्या पाठोपाठ मागे जण बसलेले ते पण बाहेर पळाले. रस्त्याच्या मध्येच गाडी उभी होती. आता ते प्रेत एकटंच ॲम्ब्युलन्समध्ये होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी होती. रस्त्यावर लाईट नव्हती. दूरदूरपर्यंत कोणी दिसतही नव्हतं.
चौघेही रस्ता दिसेल तिकडे एकामागे एक जीवाच्या भीतीने पळतच सुटले. काही अंतर गेल्यावर शेवटी त्यांना एक गाव दिसले. एकदाचे ते चौघेही त्या गावामध्ये पोचले. दरवाजा मा वाजवून ते लोकांना मदत मागू लागले. त्यांचा आवाज ऐकून गावातील बरेचसे लोक घराबाहेर आले, एवढ्या रात्री काय प्रकार आहे हे बघण्याकरिता. आणि त्या चौघांनी त्यांच्यासोबत घडलेला सगळं प्रकार त्या गावकऱ्यांना सांगितलं. शेवटी दहा पंधरा लोक त्यांच्यासोबत येण्यास तयार झाली. त्यांनी हातात काड्या आणि दोरी घेतली. ते सर्वजण ॲम्ब्युलन्सच्या दिशेने निघाले. त्या सर्वांना दुरूनच एक आकृती दोन्ही हात पसरून मोकळ्या जागेत उभी दिसली. सर्व लोक घाबरत घाबरत त्या प्रेताजवळ गेले. ते प्रेत एकटक सारखं त्या लोकांकडेच बघत उभे होते. त्या गर्दीपैकी तीन चार जण समोर आले. त्यांनी त्या प्रेताला आडवं झोपवलं. सर्वप्रथम त्यांनी त्या प्रेताचे डोळे बंद केले आणि दोरीने त्याला बांधलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकले. परंतु कोणाची हिंमत होत नव्हती ॲम्ब्युलन्समध्ये आतमध्ये बसायची. सर्वजण घाबरलं तरी एकमेकांना असे दाखवत नव्हते. सगळेजण शांत बसले. त्यांनी सगळ्यांनी ठरवलं की जोपर्यंत दिवस निघत नाही तोपर्यंत इथून हालायचे नाही. आणि त्या सगळ्यांनी त्या गावकऱ्यांनासुद्धा विनंती केली, जोपर्यंत दिवस निघत नाही तोपर्यंत आमच्यासोबतच थांबा. आणि थोड्या वेळातच दिवस निघाला. त्यानंतर गावकरी आपल्या गावाकडे गेले आणि ॲम्ब्युलन्स त्या प्रेताच्या गावाकडे निघाली. चंदूच्या आयुष्यामध्ये आतापर्यंत असे कधीच घडले नव्हते. आज जो प्रकार घडला तो प्रथमच चंदूसोबत असा घडला होता. मित्र हो, आजची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.